नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
उपस्थित असलेले माझे सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, काय रे बाबा, निघतोय ना व्हिडिओ व्यवस्थित? पोलिसाला विचारतो, नंतर केस टाकायची आहे ना म्हणून. कारण का त्या तुझं पण आहे ना व्यवस्थित? बघ हसतोय मला बघ, त्याला माहिती आहे नंतर केस टाकू शकणार नाही. कारण का ज्या त्या भडव्यांची जेव्हा ईदची आणि मोहरमची मिरवणूक निघते तेव्हा हे असे कॅमेरा घेऊन उभे राहत नाही. आमच्याच टायमाला लाड करायला लागतं या लोकांना. आज जो हा जो मोर्चा आपण काढला त्या मोर्चाचा हेतू माझ्या अगोदरच्या दोन्ही वक्त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. मला एक फक्त प्रश्न इकडच्या ईश्वरपूरच्या माझ्या सर्व हिंदू बंधू भगिनींना विचारायचा आहे. मला पाकिस्तानमध्ये मला एक असा जिल्हा, एक असा तालुका, एक असा गाव दाखवा किंवा कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये एक असा जिल्हा, तालुका किंवा गाव दाखवा ज्याचं नाव श्रीरामनगर आहे किंवा कुठे भगवती नगर दिलेलं आहे. आणि चुकून अगर त्या गावाचं आणि तालुक्याचं नाव कुठल्याही हिंदू देवी देवताच्या मागे अगर लिहिलं असेल तर तिकडच्या असलेला गावातला तालुक्यातला हिंदू हे पाकिस्तानतले जिहादी जिवंत त्या लोकांना ठेवतील का? हा फक्त प्रश्न तू माझ्या इकडच्या सर्व ईश्वरपूरच्या हिंदू बंधू भगिनींना मला विचारायचा आहे. मग आपण हे इस्लामपूर नाव देऊन या जिहाद्यांचा का आपण लाड करायचा? हे फक्त प्रश्न तुम्हाला एक सगळ्यांना मला विचारायचा आहे. यांचे लाड कशाला सहन करायचे? यांचे वेगवेगळे नाटकं कशाला सहन करायचे? आपल्याला कधी हे लोक असं डोक्यावर उचलून धरतात का? कधीच नाही धरत. मग सगळी नाटकं आपणच सहन करायची. ह्यांचे मोहरम आले, ईद आले, ईद आल्या, ह्यांच्या मिरवणुका रात्री बारा बारा वाजेपर्यंत चालणार, तीन तीन वाजेपर्यंत ह्यांचे डीजे चालणार आणि आमच्या नवरात्री आणि गणेश चतुर्थीच्या मिरवणुका दहा वाजून एक मिनिटावर चालले तर लगेच आपले शिंगम येतात नोटीस घेऊन.
लगेच हळूच नोटीस नोटीस सरकवतात, आपल्याला हायकोर्टचा नियम दाखवतात. मग कधी खरंच अगर सिंगमगिरी दाखवायची खाज आहे ना, तर त्यांच्या त्या ईद आणि मोहरमच्या मिरवणुकीमध्ये नोटीस सरकवून दाखवा. तुमच्या या व्यासपीठावर मी तुमचा सत्कार करून जातो, सत्कार करून जातो. काय बोलला आमचा भरत नावाचा मित्र आता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सर्व धर्म समभाव हे लिहिलेलं आहे, सर्व धर्म समभाव. आता हे सर्व धर्म समभावचं चुरण हे फक्त हिंदूंनाच दिलं जातं, त्या भाडव्यांना कधीच देत नाही, कधीच देत नाही. आम्हाला भाईचारा सांगितला जातो. आता कोणाचा भाई आणि कोणाच्या ढोंगणात चारा हे ह्यांनाच माहिती आहे, ह्यांनाच माहिती आहे, आम्हाला कधीच देत नाही. सगळे नियम कायदे आम्हीच पाळायचे, सगळे नियम कायदे आम्हीच पाळायचे, सगळे संविधानाचा जप आम्हीच करायचा. आणि हे जे भडवे जेव्हा बाहेर येतात जिहादी, तवी ह्या लोकांना कोणच कधी विचारलं जात नाही. आता पुण्यामध्ये एक मोर्चा निघाला, तुम्ही काय आमच्या मीडियाच्या मित्रांनी कव्हर केला असेल. पोलीस परवानगी कशी मागितली की आम्हाला सर्व धर्म समभाव मोर्चा काढायचा आहे, सर्व धर्म समभाव. पोलिसांनी आमच्या परवानगी देऊन टाकला, ठीक आहे, सर्व धर्म समभाव आहे म्हणजे लफडी होणार नाही, काय होणार नाही, चांगलं आहे, भाईचाराची काही गोष्टी होतील. हे सगळे तीनशे चारशे टोपीवाले जमले, गोल टोपीवाले जमले, आपल्या जिल्हा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सगळेजण जमले आणि तिथे घोषणा काय दिल्या, सर्व धर्म समभाव मोर्चामध्ये हे लोकांनी घोषणा काय दिल्या, अल्लाह अकबर आणि सर तन से जुदा. काय सर्व धर्म समभाव, परवानगी कशी मागितली आणि मोर्चामध्ये सर्व धर्म धर्मभावचे नारा द्यायच्या आणि हे सर तन से जुदा नारा आम्ही ऐकत बसायच्या. मी एवढंच त्या सर्व सर तन से जुदा बोलणारे इथले कोण भडवे त्यांचे आले असतील, माझं भाषण ऐकत असतील, माझं भाषण भरपूर पुरेपूर ऐकतात. मस्जिदीमध्ये आता फक्त भोंग्यावर लावायचंच बाकी आहे, बाकी सगळीकडे चालू आहे, मला माहिती आहे. म्हणून जे जे माझं भाषण ऐकत असतील, सांग तुझ्या अब्बाला, सांग जाऊन तुझ्या अम्मीला, हे आमचं हिंदू राष्ट्र आहे, इथे तुम्ही सर तन से जुदा अगर घोषणा परत दिल्या तर तुमच्या ढुंगणावर तुमच्या शरीर ठेवणार नाही, एवढी गॅरंटी आज तुम्हाला लोकांना देऊन जातो. परत माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये सर तन से जुदा अगर घोषणा आम्हाला ऐकायला मिळाला तर शुक्रवारी तुमच्या ढुंगणावरती जाणार नाही, एवढी काळजी आम्ही लोकांनी सगळ्यांनी घ्यावं. उगाच आमच्या समोर लाड करायचं नाही सर तन से जुदाच्या. तुम्हाला काय वाटतं आम्ही काय नुसतं मोर्चामध्ये येतो का? सगळी तयारीमध्ये आहेत माझी मुलं चारी बाजूने.
कुठल्याही कुठून आल्या ना परत दोन पायावर परत मशिदीकडे जाणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. मी काय नुसता कुठला व्हाईट कॉलर आमदार नाही निवेदन देण्यापुरता, त्याच्यातल्यापैकी नाही मी. जरा इतिहास तपासा, सगळं कळेल काय काय निघतं बाहेर. आले होते आता ज्या गेस्ट रेस्ट हाऊसच्या बाजूला बसलेलो, आले होते चार पाच आपले काळे झेंडे घ्या घेऊन याल. नाही, मी त्यांच्यावर नाही टीका करणार, माझे हिंदू बांधव बांधव आहेत त्यांच्यावर मी टीका बिलकुल करणार नाही. पण त्यांनाही एक सांगून जातो, कशा कशाला आलाय नितेश राणे हे समजून घ्या, कशाला आली आमची हर्षा ठाकूरताई हे समजून घ्या, कशाला हा आमचा भरत आमचा हिंदुत्ववादी आलाय ते पहिलं समजून घ्या आणि मग काळे झेंडे करत दाखवा. मला काय तुमच्या बरोबर राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी आलेलो नाहीये, पण माझ्या ह्या ईश्वरपूरचं नाव मला यापुढे ईश्वरपूरच ठेवायचं आहे हे सांगण्यासाठी आणि हे ठासून सांगण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि ही काय नितेश राणेची मागणी नाहीये. विचारा, ज्यांना ज्यांना सांगलीचा इतिहास माहिती आहे, ज्यांना ज्यांना आमच्या ईश्वरपूरचा इतिहास माहिती आहे त्यांना विचारा, इस्लामपूरचा ईश्वरपूर व्हायला पाहिजे. ही मागणी आमची नाहीये, ही मागणी आमच्या डॉक्टर हेगडेवारांची आहे. ती परत एकदा सांगण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि ही डॉक्टर डॉक्टर साहेबांची फक्त मागणी नाहीये, ही मागणी आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे. ती मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेलं की हे इस्लामपूरचं ईश्वरपूर आम्हाला मान्य नाही. जसं छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजी नगरचं नाव बदलून आम्ही दाखवलं, तसं आता फक्त काही महिने थांबा, हे सगळे हे जे दुकानावर फलकवर इस्लामपूर लिहिलं आहे ना, त्याच्यावर पट्ट्या लावायला लागतील आणि ईश्वरपूर परत लिहायला लागेल. म्हणजे माझ्या दुकानदार सर्व माझ्या हिंदू बांधवांना सांगायची काय गरज नाहीये. तुम्हाला त्या शरियावाल्यांची चाटायची असेल ना तर जावा त्या पाकिस्तानमध्ये, परत यायची हिंमत करू नका. आमच्या ह्या देशामध्ये राहायचं असेल तर इथे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच संविधान मानायला लागेल, एवढं सरळ स्पष्ट आहे. त्याच्या पलीकडे आम्ही कोणाचं काय ऐकणार नाही. म्हणून हिंदू बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडं आपल्यामधली ही धमक, ही ताकद आपल्याला दाखवण्याची आपल्याला आता संधी सोडायची नाहीये. यांचे लाड जास्त सहन करायची गरज नाही. कोणी काही तुम्हाला धमकवत असेल, दबाव टाकत असेल, त्याचा फक्त मला फोटोग्राफ आणि नंबर माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा, तो परत तुम्हाला त्या जागेवर दिसणार नाही, एवढा शब्द तुम्हाला देऊन जातो, शब्द देऊन जातो. जास्त ह्यांच्या लोकांची लाड काय सहन करायची गरज नाही आपल्याला. आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपला हिंदुत्वादी सरकार आहे, देशाचे पंतप्रधान हे कडवट हिंदुत्ववादी आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आमचे कडवट हिंदुत्ववादी आहेत आणि आमचे गृहमंत्री हे पण कडवट हिंदुत्ववादी आहेत. हे आमच्या पोलीस खात्याने व्यवस्थित लक्षात ठेवावं, लक्षात ठेवा, कुठेतरी डायरीवर नोंद करून ठेवा. कधी कधी काय विसरायला होतं ना, कोणाचा चुकून फोन आला तर आपण कधी कधी विसरतो, म्हणून डायरीवर लिहून ठेवा की आमचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि ते कट्टर हिंदुत्व हिंदुत्ववादी आहेत. मग परत परत आम्हाला इथे येऊन असं सुचवायला लागणार नाही. म्हणून आपल्याला सांगतो, हे जे काय आता हे मस्जिद बनना बनवण्याचा जो काही कार्यक्रम इथे सुरू आहे ना, मी इकडच्या प्रशासनाला सांगेन, जे अनधिकृत मस्जिद आणि मदार कोणी इथे या आमच्या ईश्वरपूरमध्ये बांधले असतील ते तुम्हाला आता जास्त वेळ तुम्हाला ठेवता येणार नाही. वेळेत ते मस्जिद आणि मस्जिद इथे डेमॉलिश करून टाका, नाहीतर ते काम आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते एक दिवस हातात घेतील आणि तुम्ही काही करू शकणार नाही. इथे तो काय आमच्या रेंजच्या बाहेरचा माणूस आहे, समजून घ्या. आमच्यावर जास्त तुम्ही लोकांनी मस्ती केली तर फक्त कायद्याचं पालन फक्त वेळेतच आम्ही करणारे लोक आहोत. त्याच्या पलीकडे पण जाऊन आमच्या हिंदू धर्मासाठी आम्हाला शस्त्र उचलण्याची पण मुभा दिली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या इस्लामसाठी टोकावर जाऊ शकता, तर आम्ही आमच्या हिंदू धर्मासाठी पण टोकावर जाऊ शकतो, हे तुम्ही नोंद करून ठेवा, हे सांगून जातोय. तुम्ही विचारांची भाषा जर विचारांनी लढवत असाल तर आम्ही पण विचारांनी उत्तर देऊ, पण तुमच्या हातात अगर चॉपर आणि बंदूक दिसली तर आमच्या पण गाड्या काय खाली आणल्या नाहीयेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, हे पण लक्षात ठेवा. म्हणून यापुढे कोणीही काय कुठलाही आमच्या आता सणासुदीच्या वेळेस मी इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला सांगतोय, जे नियम तुम्ही ईद आणि मोहरमसाठी लावणार, जे डीजे आणि म्युझिक तुम्ही ईद आणि मोहरमच्या वेळी लावणार, ते जेवढ्या वेळी वाजणार तेवढ्याच आमच्या गणेश चतुर्थी आणि नवरात्रीची मिरवणुका चालणार. त्या लोकांनी अगर एक वाजेपर्यंत डीजे लावला तर आमच्या पण गणेश चतुर्थीची मिरवणूक दोन वाजेपर्यंत वाजणार, हे लक्षात ठेवा.
आमच्याकडे घेऊन यायच्या नाही नोटिसेस. पहिलं त्याला नोटीस द्या आणि मग आम्हाला देऊन दाखवा. येणाऱ्या जे ते दीड दोन महिन्याचे जे हिंदू सण आहेत, कुठल्याही हिंदू सणामध्ये कोणीही कुठल्या पद्धतीची वैद्य आणले, कोणीही दगडफेक का कुठल्या पद्धतीची मस्ती केली तर तुमच्या सगळ्यांचे मोहल्ले माहिती आहेत आम्हाला. एक तुम्ही लक्षात ठेवा, प्रत्येकाचे नाव आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या ढुंगणावर वस्त्रे फिरून जाऊ, सोडणार नाही कोणालाही, लक्षात ठेवून जा. म्हणून जास्त वळवळ आमच्या इथे ईश्वरपूरमध्ये करायची नाही. इथे प्रत्येक हिंदू सण हे जल्लोषातच साजरा झाला पाहिजे. इथे जे काही नियम सगळ्यांना लागतात तेच नियम आम्हा लोकांना लागले पाहिजे आणि त्याच पद्धतीने आम्ही चाललो पाहिजे. म्हणून कुठल्याही पद्धतीची अडचण होता कामा नये, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आपल्याला पुढे अगर हिंदू म्हणून अगर हिंदू म्हणून अभिमानाने अगर शिक जगायचं असेल आपल्या ईश्वरपूरमध्ये तर मग आपले विचारायचे लोकांबरोबर फिरायला सुरुवात करा. आपले निशिकांत पाटील भोसले जे असतील, आमचे सम्राट महाडिक असतील, ह्यांच्यासारखे लोक बरोबर ठेवलात तर कोणी तुम्हाला का वाकड्या नजरेने पाहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने देऊन जातो. तुम्ही फक्त एक मिनिट विश्वास ठेवा. अहो तुम्हाला का लागतो नितेश राणे येऊन यांची जिहादाची फाडण्यासाठी? आहेत माझ्यासारखे असंख्य आहेत वस्त्र फिरवणारे खूप, काय फक्त कला माझ्याकडेच दिलेली नाही. ट्रेनिंग पाहिजे असेल तर आहे आपल्याकडे, त्याची तुम्ही चिंता करू नका. ज्या सांगलीवर आपल्या गुरुजींचा आशीर्वाद आहे म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. आपण सगळेजण एकत्र मिळून सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्या ईश्वरपूरला हिंदू राष्ट्र आणि हिंदू राष्ट्रामध्ये नव्याण्णव टक्के हिंदू राहणारा ईश्वरपूर आपल्याला एक दिवस बनवायचा आहे, एवढा शपथ घेऊन आपण इकडे सगळ्यांनी निघूया, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो आणि इथेच थांबतो. सगळ्या जणांनी हात वरती करा आणि एकदा होऊन द्या जोरदार. त्यांचा अली आमच्या बजरंग बली, त्यांचा अली. अरे जोरात बोला, बोंग्यापर्यंत गेला पाहिजे, तो मौलवी हल्ला पाहिजे. त्यांचा अली, त्यांचा अली, त्यांचा अली. जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर, जय हिंद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.